नमस्कार मंडळी, तर आज आमच्या शाळेमध्ये लोकशाही पद्धतीने शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि यासाठी आम्ही सर्व तयारी केलेली आहे. इथे आपले हे केंद्राध्यक्ष बसलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी मतदानाचे जे तिन्ही अधिकारी असतात ते तिन्ही अधिकारी आपल्याला पाहायला मिळतात आणि इथे मतदानाचा कक्ष उभा केलेला आहे. इथे बॅलेट युनिट आहे. इथं बॅलेट दिल्यानंतर इथून या ठिकाणी आपल्याला इथे येऊन वोटिंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने आज या ठिकाणी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक होणार आहे. आपण केंद्राध्यक्षाकडे जाऊया, त्यांचं काम विचारूया. बोला, आज काय करायचंय तुम्हाला?
ची निवडणुकीचे काम व्यवस्थितपणे पार पाडणे.
बरोबर आहे, बरोबर. आज केंद्राध्यक्ष ही निवडणूक प्रक्रिया व्यवस्थितपणे पार पाडणार आहेत. त्यानंतर मतदान अधिकारी एक, तुमचं काय काम आहे?
मतदानाचे मुलं हे आमच्या शाळेतील आहे का ते पाहणे.
बरोबर आहे. जी मतदानासाठी मुलं येणार आहेत ती आमच्या शाळेतील आहेत का हे मतदान अधिकारी एक हे तपासणार आहेत. मतदान अधिकारी दोन, आपलं काय काम?
मतदानासाठी आलेली मुलं त्यांची सही घ्यावी आणि त्यांच्या बोटावर शाई लावावी.
बरोबर आहे. तर मतदान अधिकारी दोन काय करणार आहे? तुम्हा सर्वांनाची इथे सही घेणार आणि तुमच्या बोटाला शाई लावून पुढे पाठवणार. त्यानंतर मतदान अधिकारी क्रमांक तीन, तुमचं काय काम?
ते मोबाईलवर बॅलेट दाबणे व मतदानाला पाठवणे.
शाबाश, बरोबर आहे. तर मतदान अधिकारी तीन काय करणार? तुमच्या बोटावरील शाई तपासणार आणि बॅलेट बटन दाबणार आणि तुम्हाला मतदानासाठी पाठवणार. आता मी तुम्हाला सगळ्यांना एकदा डेमो दाखवतो. इथे या समोर या जरा. आलात? चला आता पहिल्यांदा एक बॅलेट दे बघू बाळ. हा बघा या ठिकाणी, हा बॅलेट प्रेस कर, हा सोड. तर या ठिकाणी बटन प्रेस केलेलं आहे. बटन प्रेस केल्यानंतर या ठिकाणी या सर्वांनी इथं तुम्हाला ही सगळी नावं दिसत आहेत बघा. जी मुलं या निवडणुकीसाठी उभे आहेत त्यांचे फोटो दिसतात आणि त्यांच्यासमोर जो निळ्या रंगाचं बटन आहे त्याला फक्त आपण टच करायचं आहे. समजा आता मला एकाला मतदान करायचं असेल तर बघा आता मी या मुलाला इथे टच करतो तर हे मतदान त्याला गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा पद्धतीनं आजचं हे मतदान आपलं चालणार आहे. आता जे मतदान केलेलं आहे ते आता मी डिलीट करणार आहे आणि परत आपण पहिल्यापासून नव्याने सुरुवात करायची आहे. समजलं तुम्हाला? ओके.